विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण सुंदर हस्ताक्षर करण्यासाठी व्हिडिओ पाहिला, ज्यामध्ये आपण अक्षराचे अवयव कोणते आहेत आणि ते कसे लिहायचे हे पाहिलेलं आहे. जे अक्षराचे अवयव पाहिले त्याची उजळणी करून घेऊया. सर्वप्रथम आपण उभी रेषा शिकलो होतो. यामध्ये वरून खालच्या दिशेला यायचं, खालून वर जायचं नाही, जेणेकरून आपल्याला लिहिण्यामध्ये सुलभता येईल. यानंतर दुसरी जी रेषा होती ती होती आडवी रेषा. तर आडवी रेषा ही डावीकडून उजवीकडे म्हणजे पुढे जाणारी रेषा आपल्याला काढायची आहे. त्यानंतर पाहिली होती आपण तिरपी रेषा, जी डावीकडून उजवीकडे तिरपी जाईल या पद्धतीनं. यानंतर याच्या उलट उजवीकडून डावीकडे या रेषेला चिटकेल अशी समजा आपण काढूयात. या ठिकाणी ठेवलं आणि या रेषेला आणून चिकटवली, ही दुसरी तिरपी रेषा झाली. यानंतरचा आकार पाहिला होता जो इंग्रजीतल्या सी या अक्षरासारखा आहे. या ठिकाणी ठेवून डावीकडे मागं जायचं आणि गोलाकार सी काढण्याचा प्रयत्न करायचा. टोक आणि हे टोक दोन्ही एकाखाली एक आले तर खूपच छान, आणि हा आकारसुद्धा गोलाकार आला पाहिजे. यानंतर याच्या उलट दुसरा जो आकार आहे तो उलटा सीचा आकार, हा सुद्धा याच पद्धतीनं हे आणि हे एकाखाली एक आले तर खूपच चांगला सराव आपला होईल. यानंतर जो आपण आकार घेतला होता तो आहे गोल किंवा वर्तुळ. तर हे वर्तुळ काढत असताना वर पासून सुरुवात करायची, डावीकडं मागच्या बाजूला जायचं, परत खाली यायचं, खालून परत जिथून आपण सुरुवात केली त्या ठिकाणी आणून तो गोल पूर्ण करायचा. हे पहा, हा असा गोलाकार आकार आपला आला पाहिजे, सरावाने तो येईल. यानंतर दुसरा जो आकार होता यू आकार, इंग्रजीतलं यू हे अक्षर या ठिकाणी वरून सुरुवात करायची आहे. वरच्या रेषेपासून सरळ खाली यायचं. या ठिकाणी थोडीशी वक्र रेषा काढायची आणि वरून परत या रेषेला आणून जोडायची. हा आकार काढत असताना आपण वरून खालच्या दिशेला येऊन परत वर गेलो होतो. आता यानंतरचा जो आकार आहे तो याच्या उलट एकदम खालून वरच्या दिशेला जायचं, थोडी वक्र रेषा आणि परत खाली यायचं. हा उलटा यूचा आकार. यानंतर उकार जो म्हणतो आपण तशा पद्धतीने खूप सोपा आकार आहे. आपण दोन्ही रेषेच्या आतमध्ये ठेवून उलटा सीचा आकार, लहान आकार काढायचा आणि थोडंसं वरच्या दिशेला पुढे जायचं. आणि दुसरा जो आकार आहे तो दुसरा उकार गोल करून तिरपं खालच्या दिशेला जायचं.